फायनली कॉम्पिटिशनचं गिफ्ट मिळालं. काय ते पुढे सांगते. तर संध्याकाळी मी कोथिंबीरच्या वड्या करून ठेवल्या होत्या आणि म्हणलं चला आता सगळं आवरलं आहे, मुलं वगैरे शाळेत गेली, पूजा झाली होती, देवाला नैवेद्य दाखवायचा होता. तर म्हटलं छान अशा थंडी पण खूप होती, तर या गरम गरम वड्या तळूयात आणि नैवेद्य दाखवून आपण पण त्याचा स्वाद घेऊया. म्हणून ह्या छान अशा कोथिंबीरच्या वड्या मी तळायला घेतल्या. ही कोथिंबीरची वडी माझ्या मला मैत्रिणीने शिकवली आणि तिने केली म्हणजे माझ्या घरी डब्बा येतच होता. त्याचबरोबर नंतर मुलं शाळेतून आली, जेवण वगैरे केलं आणि उर्वीची नंतर होती करिअर काउन्सिलिंगची टेस्ट. तर जवळजवळ तीन साडेतीन तास ही टेस्ट चालली. नशीब कसं असतं बघा, तिची फ्रेंड तिच्यासाठी आली आणि माहीतच नव्हतं, तीन तास तिला तसंच बसावं लागलं. मिस्टर गावावरून आले, येताना देवाचं तेल परत खवा असं घेऊन आले आणि तरूचं हे गिफ्ट आमच्या गावच्या ॲड्रेसवर गेलं होतं, त्यामुळे येताना ते एक गिफ्ट पण घेऊन आले. आणि हे गिफ्ट काढल्यावर पाहिल्यावर तरूला एवढा आनंद झाला, खरंच पप्पा किती सुंदर गिफ्ट भेटलं, thank you thank you, तुमची कंपनी किती छान आहे, असा त्याचा आनंद खरंच खूपच वेगळा होता. आणि ज्यावेळेस स्वतः काहीतरी करतो आणि ते छान भेटतं त्यावेळेस खूपच छान वाटतं. तर खूप सुंदर अशी बॅग आलेली आहे आणि आपल्याला लहानपणी तर काही ब्रँड वगैरे कळत नव्हता, पण खरंच बघ आई अमेरिकन टुरिस्टची बॅग, एवढा आनंद झाला होता त्याला. आणि ही बॅग भेटली आणि त्याचबरोबर डी आय वाय किट पण भेटली. यामध्ये हे किट पण खरंच मोठी होती आणि त्यामध्ये सगळे कलर्स, पॉमपॉम, ज्यूट्स, परत मिरर्स असे खरंच वेगवेगळ्या प्रकारचे सुंदर असे वस्तू पण होत्या. आणि ते दिदीला दाखवायचं नव्हतं, सगळं आहे हे माझंच आहे, हे मुलांचं असं चालतच राहतं. तर असा होता माझा कालचा दिवस. कसा वाटला प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.